नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सुभाष बोरसे यांनी 1/7/19 पासून स्वीकारला पदभार. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सुभाष बोरसे यांनी धुळे येथे 1/7/19ला शिक्षणाधिकारीचा पदभार घेतला. माननीय अप्पर जिल्हाधिकारी बेडसे साहेब यांचीही भेट घेऊन कार्यभार सांभाळला. धुळे जिल्ह्यातील सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक पार्श्वभूमीवर अवगत असल्याने ज्या काही शासकीय बाबी असतील ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. तसेच 15 जूनपासून माध्यमिक प्राथमिक शाळा सुरू झाल्याने शिक्षणाधिकारी यांची आवश्यकता असते. कुठल्याही शाळेचे निर्णय किंवा कार्यासाठी आवश्यकता असते. मुलांचे भवितव्य घडावे यासाठी मी चांगले प्रयत्न करेन. मी नंदुरबार या ठिकाणी कार्य केले आहे. धुळे शहरात जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न माझा राहील, असे डॉक्टर सुभाष बोरसे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी सांगितले.
मी डॉक्टर सुभाष बोरसे, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद धुळे. काल दिनांक 1 जुलै रोजी मी माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. धुळे जिल्ह्याची सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी, शैक्षणिक पार्श्वभूमी अवगत असल्यामुळे त्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने ज्या काही धुळ्यातल्या काही प्रगती करण्यास योग्य योग्य ज्या बाबी असतील त्या बाबीचा परत एकदा अभ्यास करून त्या अनुषंगाने जे चांगलं काम करता येईल चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. धुळ्यामधला जो काही शैक्षणिक इतिहास आहे, तसं बघायला गेलं तर धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला चांगला शैक्षणिक इतिहास आहे सुद्धा. कारण धुळे जिल्ह्याची जी काही नामांकित शाळा असतील, शिक्षक असतील, ज्यांनी काही चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे धुळे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी साता समुद्रापार आपले नाव धुळे जिल्ह्यात चांगलं उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते अधिकाधिक उज्ज्वल कसं होईल आणि धुळे जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या विकासासाठी आपल्याला काय चांगलं काम करता येईल या दृष्टिकोनातनं मी संपूर्ण शिक्षण खात्याच्या माध्यमातून काम करण्याचा माझा मानस आहे. एक चांगलं प्रशासन, चांगलं काम या जिल्ह्यात व्हावं अशी इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असणार आहे आणि आगामी कालावधीत तसे प्रयत्न मी मूर्त स्वरूपात आणणार आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.